हाय फ्रेंड, आपण आज बनवणार आहे चिकन. ते पण पटकन कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पूर्ण रेसिपी बघा. डायरेक्ट कुकरमध्ये भाजी कशी बनवायची मी तुम्हाला सांगते, तशा प्रकारे बनवून बघा, खूप छान लागते आणि एकदम पटकन बनते. चला मग चालू केलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकते आणि थोडं पाणी टाकायचं, म्हणजे आपलं मिरची पावडर जळत नाही.
आणि हे चांगलं परतून घ्यायचं.
त्यामध्ये धना पावडर पण टाकायचं. त्यामध्ये मी लसूण आणि अद्रक बारीक कुटून घेतलेलं आहे, ते पण टाकायचं.
कांदा लसूण.
2 चम्मच टाकायचं. चांगलं परतून घेतल्यानंतर मी लवकर बनण्यासाठी वाटण मसाला वापरते. तुम्ही घरी बनवून मसाला वापरत असाल तर ते पण तुम्ही करू शकता. हे बघा, वाटण मसाला असतो. थोडं पाणी टाकायचं, त्यामुळे आपला मसाला जळत नाही आणि चांगला फ्राय पण होतो. थोडी कोथिंबीर टाकायची, थोडी हळद पण टाकायची. हे चांगलं फ्राय झाल्यावर त्यामध्ये चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी, ते टाकायचं आणि चांगलं एकत्र करून घ्यायचं. गॅस कमी करायचा. सगळा मसाला चिकनला व्यवस्थित लागला पाहिजे अशा प्रकारे हलवून घ्यायचं. मी इथे चिकन मसाला वापरत आहे लकीचा, तुम्ही कोणताही वापरला तरी चालतो.
तो पण चांगला हलवून घ्यायचा. हे चांगलं एकत्र हलवल्यानंतर यात तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी टाकायचं. थोडं जास्तचं पाणी टाकायचं म्हणजे आपलं चिकन त्यामध्ये शिजणार. आणि एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. परत एक वेळेस हलवून घ्यायचं. गॅस मोठा करायचा. आणि वरतून कोथिंबीर टाकायची. आणि कुकरला झाकण लावून शिट्टी घेऊन घ्यायची. तुम्ही 2 किंवा 3 शिट्ट्या घेऊ शकता. मी इथे 4 शिट्ट्या घेते. तुम्ही बघू शकता किती छान भाजी दिसत आहे, तर चवीला पण खूपच छान असणार. या मग जेवण करायला. खाण्यासाठी आमची रेसिपी तयार आहे. कमी वेळात चांगल्या प्रकारे जेवण करून घ्यायचं असेल तर पटापट व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.